नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहतात Vanchit mission news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक.
आज रिपब्लिक सेनेचा 11वा वर्धापन दिन आपण इथे साजरा करत आहोत आणि पहिल्यांदाच या ठाण्याच्या आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ल्यामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं रिपब्लिक सेना आणि शिवसेना यांची युती झालेली आहे. मला आता आता असं वाटतं, आता होणार आहेत सर्वांचे वांदे, कारण आमच्या सोबत आहेत माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. त्यामुळं आजच या कार्यक्रमामुळं मी जाहीर करतो की या ठाण्याच्या महानगरपालिकेवर भगवा आणि निळा फडकल्याशिवाय राहत नाही, ही आजच इथे मी तुम्हाला ग्वाही देतो. आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण ही युती अत्यंत मोक्याच्या वेळेला केलेली आहे. आंबेडकर चळवळीला कुठेतरी मरगळ आली असताना, आंबेडकर कार्यकर्ता कुठेतरी नैराश्यामध्ये जात असताना त्या कार्यकर्त्याला कुठेतरी संजीवनी मिळावी, त्या कार्यकर्त्याने खऱ्या अर्थानं उभं राहावं, यासाठी कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये घेऊन जाण्यासाठी म्हणून युती केलेली आहे. आज आंबेडकरी कार्यकर्ता जो 70-75 वर्ष रस्त्यावरची लढाई लढत आला आणि त्यामुळे एकनाथजी शिंदे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, कार्यकर्ते उद्ध्वस्त झाले. आज त्यांना खऱ्या अर्थानं या युतीमुळे एक आशा वाटते की आम्ही सुद्धा सत्तेमध्ये जाऊ. आणि त्यामुळंच मला आता आमच्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, डरने की नहीं कोई बात, क्योंकि अपने साथ है एकनाथ लोकनाथ. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की आपण सर्वजण आजच्या ह्या आंबेडकरी चळवळीमध्ये आम्ही घेतलेला निर्णय त्या निर्णयाला आंबेडकर कार्यकर्त्यांनी आणि जनतेने प्रचंड अशी साथ दिलेली आहे. आज एकनाथजी शिंदे, मी आपल्याला सांगू इच्छितो की मुंबईमध्ये असा एक दिवस जात नाही की आरपीआयच्या गटामधले वेगवेगळ्या गटांमधली मंडळी आज या रिपब्लिकन सेनेमध्ये जॉईन होत नाही. प्रचंड ताकद आज या रिपब्लिकन सेनेला आपल्या युतीनंतर आलेली आहे. किंवा आंबेडकर चळवळीतला प्रमुख पक्ष म्हणून आता रिपब्लिकन सेना ओळखली जात आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगतो की जेव्हा आमची युतीची चर्चा झाली तेव्हा आमचं एकच मागणं होतं की आमच्या कार्यकर्त्याला सन्मान मिळाला पाहिजे आणि सत्तेमध्ये त्याला वाटा मिळाला पाहिजे. आणि मला आनंद वाटतोय, एकनाथजी शिंदेने तो शब्द दिला, कारण ते स्वतः हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्त्यांपासून टप्प्याटप्प्यानं ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचले आणि या महाराष्ट्रातला एक लाडका मुख्यमंत्री म्हणून एक त्यांची इमेज या महाराष्ट्रा आज अख्ख्या महाराष्ट्रभर ओळखली जाते. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता सुद्धा आज ह्या युतीच्या मागे आहे आणि त्याला पूर्णपणे आशा आहे की भाऊ तुमच्याबद्दल प्रचंड विश्वास आहे की तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की कार्यकर्त्यांना आम्ही योग्य तो सन्मान आणि योग्य तो न्याय देऊ, आणि त्यामुळंच आज या इथं एवढा मोठ्या लोकांचा हा जल्लोष इथे आपल्याला दिसतोय. याचं दुसरं मी एक सांगतो की आजपर्यंत आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी दुसऱ्यांसाठी मुजरे केले, पण मला आज वामनदादांचं एक गाणं आठवतं, कालपर्यंत मुजरे केले रे माझ्या मेलेल्या बापानं, पण आज मला मुजरे करती भीमाच्या प्रतापानं. आणि हे उद्यापासून जेव्हा हे इलेक्शन होईल, मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही सत्तेवर गेल्यावर हे चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये एकनाथरावजी अनेक लोकांनी वर्षानुवर्ष एका एका पट्ट्यावरती शेत्या करत आलेल्या आहेत. त्यांच्या एक एक दोन दोन पिढ्या त्या जमिनीवर खपलेल्या आहेत. परंतु हल्ली हे सरकार त्यांना तिथून हुसकावू पाहत आहे. माझी आपल्याला विनंती आहे की हे गायरानाचे पट्टे, अर्थात ते फक्त आंबेडकरी जनतेचेच नाही, सर्वसामान्य बहुजनांचे, ओबीसीचे सर्वच मंडळी या पट्ट्यांवरती शेती करतायत, त्यांना त्यांच्या मालकीचे पट्टे करून देण्यात यावेत, ही रिपब्लिकन सेनेची मागणी आहे आणि तुम्ही यासाठी पुढाकार घ्यावात हे आमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर सध्या आपण पाहतो की एक मोठा प्रश्न आंबेडकर जनतेचा आहे की अनेक ठिकाणी महारवतनी जमिनीचा प्रश्न होता आणि अनेक लोकांनी त्या जमिनी बळकावलेल्या आहेत. आमची मागणी आहे आणि ह्या आंबेडकरी समाजाची मागणी आहे की खोटे अंगठे घेऊन हे लोकांनी या अशा अनेक जमिनी, लाखो एकर जमिनी गिळंकृत केलेल्या आहेत. परत एकदा त्या जमिनी त्यांच्या वारसांना मिळाल्या पाहिजेत, ही आमची या इथे मागणी आहे. कारण आपण सध्या ते पुण्याचं प्रकरण पाहतात, मला जास्त सांगण्याची गरज नाही. त्यामुळे अनेक आंबेडकर चळवळीचे प्रश्न आहेत. खरं म्हणजे पीपल एज्युकेशन सोसायटीसाठी आज आपण पाहतो, आपण सत्तेवर गेल्याबरोबर एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेटमध्ये पीपल एज्युकेशन सोसायटीला दरवर्षी 100 कोटी अशा पद्धतीने 5 वर्ष 500 कोटी रुपये देण्याचं जाहीर केलं. त्याचबरोबर कोकणवासियांची जी बहुजन पंचायत समिती आहे, जिचं भोईवाडामध्ये आपण पूर्णपणे 7 मजल्याचं एअर कंडिशन असं सभागृह तयार करतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने. जनतेने मला 10 कोटी रुपये दिले, परंतु मला सांगायला आनंद वाटतोय की आम्ही एकनाथजी शिंदेना भेटलो तेव्हा ते मुख्यमंत्री होते. त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही 25 कोटी रुपये देतो, परंतु आता त्याने 15 कोटी 27 लाख रुपये त्यांनी देण्याचं घोषित केलेलं आहे.
हे अनेक अशा पद्धतीचे समाजोपयोगी निर्णय जर आपण सत्तेमध्ये गेलो तर घेता येतात आणि सत्ताधाऱ्यांकडून करता येतात. आज एकनाथजी शिंदे साहेब, आमच्या बरोबर अनेक समाजाची लोक आहेत, मुस्लिम समाजाची लोक आहेत, ख्रिश्चन समाजाची लोक आहेत. आमच्याकडे रिपब्लिकन सेनेमध्ये मुस्लिम अल्पसंख्याक सेल आहे, आमच्याकडे ख्रिश्चन सेल आहे. ही सर्व मंडळी आज रिपब्लिकन सेनेकडे येतात. त्यांना असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे आणि त्यामुळे या देशामध्ये ताट माने जगायचं असेल तर ही आंबेडकरवादी जनता आम्हाला या देशामध्ये भयमुक्त जीवन जगण्यास मदत करेल. आणि या सर्वांना आपल्याकडून काही नको आहे, फक्त त्यांना पाहिजे की एक सन्मानपूर्वक जीवन. आणि यासाठी म्हणून अनेक पद्धतीनं अनेक वेगवेगळ्या समाजाची लोक आज या रिपब्लिकन सेनेकडे आकृष्ट झालेली आहेत की येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन सेना आणि शिवसेनेची युती ही महाराष्ट्रामध्ये एक वेगळा चमत्कार करेल, नव्हे तर एक वेगळ्या प्रकारचं स्वतःचं अस्तित्व निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. तेव्हा आज एकनाथरावजी, आपण वेळात वेळ काढून इथे आलात. थोडस या पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये कोऑर्डिनेशन झालं नाही, पण येत्या ZP आणि महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये तुमच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांचं चांगल्या पद्धतीचं मनोमिलन होऊन, कार्यकर्त्यांमध्ये विश्वास वाटून या इलेक्शनमध्ये एक वेगळा चमत्कार आपण घडवूया, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा धरतो. आणि परत एकदा या रिपब्लिकन सेनेच्या वर्धापन दिनी आपण या इथे आला त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपलं सहकार्य अशाच पद्धतीने पुढे राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो.